महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तिरुपतीच्या बालाजीच्या दर्शनासाठी लाखो भाविक देशभरातून येत असतात. याच तिरुपतीच्या मंदिरात एक दुर्दैवी घटना घडली आहे. गर्दी एवढी झाली की नियंत्रण ठेवणं कठीण झालं. दर्शनासाठी टोकन घेण्यावरुन चेंगराचेंगरी झाली आणि यातच 6 भाविकांनी आपला जीव गमावलाय. तिरुपतीचं दर्शन घेण्याआधीच 6 भाविकांचा या चेंगराचेंगरीत मृत्यू झालाय. आंध्र प्रदेशातील तिरुपती मंदिरात बुधवारी वैकुंठद्वार दर्शनासाठी टोकन घेण्यासाठी गर्दी उसळली. या दरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण गंभीर जखमी झालेत. तिरुपती येथे विष्णू निवास आणि रामानायडू स्कूल परिसरात ही घटना घडली. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार 26 जण गंभीर जखमी आहेत. जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. टोकन घेण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक जमले असताना ही चेंगराचेंगरीची घटना घडली. काही भाविकांनी पोलिसांसोबत हुज्जत घातली. पोलिसांनी समजावूनही धक्काबुक्की सुरू केली. त्यानंतर एका पोलिसानं लाठीचा धाक दाखवला. त्यानंतर भाविकांनी पोलिसांना ढकलून पुढे जायला सुरुवात केली. या दरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीमुळे 6 जणांचा जीव गेलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.